अरे जयंत पाटला, तुझ्यासारखा भिकारी अवलाद गोपीचंद पडळकरची नाही. माझ्यात ती धमक आहे कार्यक्रम करायची. तुझ्यासारखी ती आहे. तू राजाराम पाटला वाटत नाही. काहीतरी गडबड असणार आहे.
प्रत्येकाने बोलत असताना, वागत असताना त्यामध्ये अशा प्रकारचे कुणाला चे स्टेटमेंट अतिशय वेदना देणारे असतात.
इथले एक 2-4 कॉन्ट्रॅक्टर होते, इथला एक पंचायत समितीतला कर्मचारी होता. त्यांनी हे सगळं गणित या इथल्या माजी आमदारांना सांगितलं. माजी आमदार बसून त्यांनी तो राजारामचा पोरगा त्याला फोन केला. त्याला फोन केल्यानंतर सांगितलं की असं असं एक वडार साहेबांची आत्महत्या झाली आहे आणि मग आपण काय करायचं. तो म्हणला गोपीचंद पडळकरचं नाव घ्या. हा म्हणला त्यांचं नाव मला घेता येणार नाही. तर तो म्हणला ठीक आहे, मी माझ्या ईश्वरपूरचा आहे, मी त्यांच्या घरनं फिल्डिंग लावतो. हा कोण म्हणतोय? राजारामचा पोरगा म्हणतोय. पर विषय काय आम्हाला माहितच नाही ना. पण राजारामच्या पोराला हे कळायला पाहिजे, 35 वर्ष तो आमदार आहे, एका आमदाराचं ज्युनियर इंजिनियरकडे काम काय असतं एवढी जर ह्याला अक्कल नसेल तर ह्यानं Maharashtra कसा चालवला? म्हणून मी नेहमी म्हणतो की हा बेअक्कल माणूस आहे, हा बिंडोक माणूस आहे. हा वारंवार दर 8 दिवसाला सिद्ध करतो की होय मी बिंडोक आहे. अरे आमदाराचं ज्युनियर इंजिनियरकडे काम काय? आमदार फंडाचं पत्र दिलं कुणाला जातंय? जिल्हा नियोजनला. जिल्हा नियोजन मधले पैसे आले, पत्र कुणाला जातं? जिल्हा नियोजनला. जिल्हा नियोजन कुणाला इकडे देईल? जिल्हा परिषदचं काम असेल पंचायत समितीला, सार्वजनिक बांधकाम विभागाचं काम असेल तर पीडब्ल्यूडीच्या एक्झिक्युटिव्हला. ते त्यांच्या खालच्या शाखा अभियंत्याला पाठवतील ना की अंदाजपत्रक तयार करा आणि तुम्ही पाठवून द्या. शाखा अभियंत्याचं काम अंदाजपत्रक तयार करणे आणि टेंडर झाल्याच्या नंतर ते काम करून घेणं, त्याची बिलं करणे, याच्या पलीकडे काहीच नाही. त्याचा ना आमदाराचा काही संबंधच येत नाही, काही संबंध येत नाही. ह्याला अक्कल नको. ह्याला काय करायचंय? गोपीचंद पडळकरला बदनाम करायचंय. अरे गोपीचंद पडळकर काय असा तयार झालाय का? असे लय अटॅक घेऊन मी इथं आलोय. 2-2, 3-3 महिने मी अशा प्रकरणामध्ये जेलमध्ये जाऊन आलोय. तुमच्या या प्रस्थापितांच्या सत्ताकारणामध्ये 2-2 महिने जेलमध्ये. मी आज पण ते फेस करतो, माझ्यावरती आरोप केले जातात. जतला माणसं पाठवली कशासाठी? गोपीचंद पडळकरनं कुठल्या व्यापाऱ्याकडून वर्गणी घेतली का? त्यामधला एखादा व्यापारी घ्या आणि त्याच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल करा. अरे जयंत पाटला, तुझ्यासारखा भिकारी अवलाद गोपीचंद पडळकरची नाही. माझ्यात ती धमक आहे कार्यक्रम करायची. तुझ्यासारखी ती अवलाद नाही. तू राजाराम अवलाद मला अजिबात वाटत नाही. काहीतरी गडबड असणार आहे.
एवढ्या खालच्या लेवलला. आता माझा दांडियाचा कार्यक्रम आहे गरबाचा, ये माणसं पाठव, डोळं दिपून जातील तुझं कार्यक्रम बघताना.
आमचं महायुतीचं सरकार आहे. भाजपच्या वेगवेगळ्या लोकप्रतिनिधींचं किंवा त्यांच्या संबंधित असणाऱ्या व्यक्तींच्या काही चुका होत असतील तर भाजपने त्याची नोंद घेतली पाहिजे. राष्ट्रवादीच्या बद्दल असेल तर आम्ही लोकांनी नोंद घेतली पाहिजे आणि त्याच्यातनं भूमिका स्पष्ट केली पाहिजे. आणि शिवसेनेच्या बद्दल काही झालं तर शिंदे साहेबांनी ती भूमिका स्पष्ट केली पाहिजे. याबद्दल मला काहीही माहिती नाहीये, कारण मी आज सकाळपासून वेगवेगळे कार्यक्रम होते आणि आत्ताच तुमच्या पुढे आलो. बऱ्याचदा तुमच्यासारखे पत्रकार मित्र एखादी गोष्टीची पूर्ण माहिती आम्हाला नसताना एकदम अचानक अशा प्रकारचे प्रश्न विचारतात, परंतु मी याच विचाराचा आहे, कोणी कुठल्याही राजकीय पक्षामध्ये असला तरी आपल्या Maharashtra ला एक वेगळी परंपरा, एक वेगळी Maharashtra ची संस्कृती आहे. जे पहिले Maharashtra चे मुख्यमंत्री म्हणून स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी सुसंस्कृतपणा हा राजकारणामध्ये दाखवला गेला पाहिजे आणि प्रत्येकाने बोलत असताना, वागत असताना त्यामध्ये अशा प्रकारचे कुणाला चे स्टेटमेंट अतिशय वेदना देणारे असतात, अशा पद्धतीचे स्टेटमेंट हे करू नये. आणि संविधानाने आणि घटनेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आपल्याला अधिकार दिलेला आहे त्या अधिकाराचा वापर करत असताना समाजामध्ये सलोखा राहील आणि वातावरण चांगलं राहील.